नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक महाराष्ट्र यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत इयत्ता पाचवी, विषय मराठी, PAT पायाभूत चाचणी परीक्षा प्रश्नपत्रिका. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. यामध्ये तोंडी आणि लेखी असे दोन भागामध्ये परीक्षा असते. 10 गुण तोंडी परीक्षेसाठी असतात आणि उर्वरित 40 गुण हे लेखी परीक्षेसाठी असतात. बघा, तोंडी प्रश्न या पद्धतीने असतात. गोष्ट ऐक व विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर दे. तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी सांगितली जाईल आणि त्यावर आधारित ह्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. नंतर प्रश्न दुसरा आहे, शिक्षकांनी म्हटलेली कविता ऐक व विचारलेल्या प्रश्नांचे उत्तरे सांग. शिक्षक एक कविता म्हणून दाखवतील तुम्हाला आणि त्यावर या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला द्यायची आहेत. आता लेखी विभाग सुरू होत आहे. प्रश्न तिसरा, खालील उतारा वाच व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दे. या ठिकाणी उतारा दिलेला आहे. आई आणि बाबा बाजारात गेले होते. मी आणि शेजारचा अनवर गृहपाठ वही पूर्ण करत बसलो होतो. आता हा पूर्ण उतारा वाचून आपल्याला यावर आधारित प्रश्नांची उत्तरे पुढे द्यायची आहे. बघा, वरील उतार्यात तुला पुढीलपैकी कोणती शिकवण मिळाली ते लिही. दुसरा घाबरला तर आपणही घाबरून जावे हे नाही. मुख्य प्राण्यांना संकटात मदत करावी ही शिकवण आपल्याला या उतार्यामधून मिळालेली आहे, म्हणून त्या उत्तराला आपण गोल करायचं आहे. बघा, मांजराच्या पिलाच्या पायाला जखम झाल्यामुळे त्याची झालेली स्थिती तुझ्या शब्दात 3 ते 4 वाक्यात लिही. बघा, मांजराच्या पिलाला जखम झाल्यामुळे ते विव्हळत होते, ते पाहून मला त्याची खूप दया आली. त्याला किती त्रास होत असेल या विचाराने मन दुःखी झाले. अशा पद्धतीने उत्तर तुम्ही थोडंसं वेगळं पण सुद्धा लिहू शकता. तुम्हाला या परीक्षेमध्ये खूप चांगले गुण हवे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व परीक्षेची चांगली तयारी करा. तुला असे जखमी अवस्थेतील मांजराचे किंवा कुत्र्याचे पिल्लू दिसले तर तू काय करशील ते 3 ते 4 वाक्यात लिहा. आपण काय करणार ते लिहायचं आहे. त्याचं उत्तर कसं लिहिता येईल ते मी तुम्हाला या ठिकाणी नमुना उत्तर देत आहे. तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करून मित्रांमध्ये शेअर करा. बघा, उत्तराला सुरुवात करूया आपण. जखमी अवस्थेतील मांजराच्या पिल्लाला जवळ उचलून घेईल, त्याला जखम कुठे झाली हे पाहीन आणि जखम किती खोल आहे त्याला प्रथमोपचार करीन, गरज पडल्यास त्याला प्राण्यांच्या डॉक्टरकडे घेऊन जाईल. असं आपण करायला हवं प्राण्यांच्या बाबतीत सुद्धा. सूचनेनुसार कृती कर. चौकडी दिलेल्या शब्दांच्या योग्य जोड्या लाव व त्या ठिकाणी लिही. जसे की धारदार शस्त्र, तसं सुरेल आवाज आणि कथ्थक नृत्य अशा जोड्या आपण या ठिकाणी लावायच्या आहे. शेती व्यवसायाविषयी 3 ते 4 वाक्यात माहिती लिही. आपण सर्वजण ग्रामीण भागातले आहोत, त्यामुळे शेतीविषयी आपल्याला बरीचशी माहिती लिहिता येईल. मित्रांनो, तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत चला व तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि तुम्ही नवीन असाल तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. बघा, सूचनेनुसार कृती कर. खालील शब्दांचे वचन बदलून लिही. जसं डोळा, डोळे, दिवस आणि त्याचं एक वचन आणि अनेक वचन हे दिवसच असतं, कारण एक दिवस आणि 4 दिवस आपण दिवसच सांगतो.
बघा, कंसातील सूचनेनुसार कृती कर हा प्रश्न आहे. बागेत फुले फुलली होती. वाक्यातील स्त्रीलिंगी शब्द ओळखून लिही. बघा, ती बाग म्हणजे बाग सुद्धा स्त्रीलिंगी आहे आणि ती फुले ते सुद्धा स्त्रीलिंगी आहे. आकाशात ढग जमा झाले. आता आकाश जर नाव असतं तरी पुल्लिंगी, परंतु या ठिकाणी आकाश म्हणजे आभाळ, ते आकाश म्हणजे आकाश सुद्धा नपुसकलिंगी आहे आणि ढग सुद्धा नपुसकलिंगी. आकाश आणि ढग असे दोन शब्द आपण या ठिकाणी लिहू. कंसातील योग्य विशेषण वापरून खालील वाक्य पूर्ण कर. बाजारात टिंबटिंब चेरी म्हणजे लाल चेरी सर्वांचेच लक्ष वेधून घेत होती आणि आदिमानव खूप हुशार होता असं हुशार विशेषण आपण या ठिकाणी वापरूया. बघा, पुढे दिलेले सर्वनाम वापरून वाक्य तयार करून लिही, पण वाक्य कसं असलं पाहिजे? अर्थपूर्ण असलं पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा व मित्रांमध्ये सुद्धा व्हिडिओ शेअर करा. बघा, मी हे वाक्य वापरायचं आहे तर मी शाळा सुटल्यावर शेतात गेलो. त्याच्या बघा वाक्य संतोष माझ्या समोर बसलेला असून त्याच्या डावीकडे कार्तिक बसलेला आहे असं आपण अर्थपूर्ण वाक्य या ठिकाणी तयार केलेलं आहे. रिकाम्या जागी योग्य शब्द लिही. जशी चिमण्यांची चिवचिव तसे मांजरांचे म्याव म्याव. कंसातील योग्य शब्द वापरून वाक्य पूर्ण कर. आकाशात पावसाचे ढग जमू लागले, कारण आकाशात ढग जमतात. आता डोळे मिटून टिंब टिंब स्वस्त बस. हे स्वस्त म्हणजे कमी किंमत आणि स्वस्त म्हणजे शांत, स्वस्त बस. सचिन तेंडुलकर यांना भारतरत्न पुरस्कार, भारतरत्न हा पुरस्कार आहे, पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. बघा, पाण्यात राहून टिंबटिंबशी वैर करू नये. उत्तरे माशाशी. पाण्यात राहून माशाशी वैर करू नये अशी म्हण आहे. सूचनेनुसार कृती कर. तुला एके ठिकाणी निवासी आनंद मेळावा जाईल. निवासी म्हणजे त्या ठिकाणी तो मुक्कामी जाणार आहे. त्यासाठी तुला सोबत न्याव्या लागणाऱ्या वस्तूंची यादी कर. ही यादी प्रत्येकाची वेगळी वेगळी असू शकते. बघा, अशा पद्धतीने अंथरूण, पांघरुणाचे कपडे, साबण, टॉवेल, टूथब्रश, चटई, विजेरी इत्यादी साहित्य. दिलेल्या चौकटीतील शब्द वापरून दोन अर्थपूर्ण वाक्य तयार करून लिही. शब्द आहे दुकान, खाऊ, किराणा आणि मुलगा. तर आपण असं लिहू शकतो, रमेश त्याच्या बहिणीसाठी खाऊ घेण्याकरता किराणा दुकानात गेला. दुकानाबाहेर त्याला एक मुलगा रडताना दिसला. त्याने त्याला सुद्धा खाऊ घेऊन दिला. असे अर्थपूर्ण वाक्य आपण या ठिकाणी तयार करू शकतो. खाली दिलेली कविता वाच व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. लहान सुंदर गोजीरवाणे दिशे कशी खार, गुलगुलीत हे अंग मजेचे शेपूट गोंडेदार. मग अशी कविता आहे. पुढील शब्द वापरून अर्थपूर्ण वाक्य तयार करून लिही. लुक लुक. बघा, रात्री आकाशात तारे लुकलुकताना दिसतात. लुकलुक पासून लुकलुकताना आपण हा शब्द वापरलेला आहे. बघा, गोंडेदार हा शब्द वापरून वाक्य तयार करायचा आहे. पोळ्याच्या दिवशी बैलांना गोंडेदार झुला घालतात. झाड या शब्दासाठी कवितेत कोणता समानार्थी शब्द आलेला आहे? तर कवितेत आलेला शब्द आहे तरू. उत्तर तरू. कवितेत आलेला कोणता एक क्रियावाचक शब्द लिही. क्रियावाचक शब्द म्हणजे क्रियापद. तर या ठिकाणी ऐकते, चढते, स्वार असे बरेचसे आहे. आपण दोन लिहिले त्यापैकी.
कवितेस समर्पक शीर्षक दे. कवितेचा जो विषय आहे तो आहे खारुताई, म्हणून आपण कवितेला शीर्षक देऊ खारुताई. किंवा तुम्हाला वेगळं वाटतं तर ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. बघा, सूचनेप्रमाणे कृती कर. तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा या पद्धतीने आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा, मित्रांमध्ये शेअर करा. खालील वाक्यात योग्य विरामचिन्हाचा वापर करून वाक्य पुन्हा लिही. केवढी उंच ही इमारत. उद्गारवाचक चिन्ह, केवढी आणि इमारत समोर आपल्याला घ्यायचं आहे. दिलेल्या विरामचिन्हांचा वापर करून अर्थपूर्ण वाक्य लिही. कॉमा म्हणजे स्वल्पविराम. बघा, सूर्य कॉमा चंद्र कॉमा तारे हे प्रकाशाचे नैसर्गिक स्रोत आहेत. प्रश्नार्थक चिन्ह, प्रश्न विचारायचा आहे. पृथ्वीला सर्वात जवळचा तारा कोणता? उत्तर सूर्य. अशा पद्धतीने चिन्हांचा वापर करून सुद्धा आपलं वाक्य तयार करता आलं पाहिजे. खाली दिलेल्या चित्रावरून संवाद लिही. चित्रातील चिमणी व छोटा मुलगा यांच्यातील संवाद तुझ्या कल्पनेने 6 ते 8 वाक्यात लिहायचा आहे. बघा, अशा पद्धतीने लिहू शकतो आपण. मुलगा, चिमणीताई तू रोज माझ्या अंगणात का येतेस? चिमणी, मला इथे खूप शांत वाटतं आणि तुझे फेकलेले दाणेही मिळतं. मुलगा, खरंच का? मी मुद्दाम ठेवतो तुझ्यासाठी. चिमणी, धन्यवाद छोट्या दोस्ता, तुझ्यासारखा मित्र मिळणं हे मोठं भाग्य आहे. मुलगा, मी तुला घर करून देऊ का झाडावर? चिमणी, हो, खूप छान वाटेल, पिल्लांसाठी आश्रय मिळेल. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या कल्पना सुद्धा या ठिकाणी लिहू शकता. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा आणि मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो, परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.